मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News four. माजी आमदार डॉ.अपूर्वभाऊ हिरे यांच्या मित्रमंडळातर्फे गणेशोत्सवानिमित्त महिलांसाठी भव्य रांगोळी स्पर्धा. श्री गणरायाचे सर्वत्र उत्साहात स्वागत झाले असून या गणेशोत्सवानिमित्ताने माजी आमदार डॉ.अपूर्वभाऊ हिरे मित्रमंडळातर्फे नाशिक पश्चिम मतदारसंघातील महिला आणि युवतींसाठी भव्य रांगोळी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे.
नमस्कार. आपल्या सगळ्यांना गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. सार्वजनिक गणेश उत्सव असो किंवा आपला घरगुती गणेश उत्सव असो, आपण सगळेजण जोशात, उत्साहात, आनंदात साजरा करत असतो. सार्वजनिक गणेश उत्सव तर आपण जोरात साजरा करतो, जोशात साजरा करतोच, पण ज्यावेळेला आपल्या घरामध्ये सुद्धा बाप्पाचं आगमन होतं त्यावेळेला घरातलं वातावरण सुद्धा अतिशय पवित्र, मंगलमय असं होतं. आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांसाठी एक स्पर्धा या निमित्तानं आम्ही घेऊन आलो आहोत. आपल्या घरातल्या बाप्पासमोर एक छानशी रांगोळी, पारंपरिक रांगोळी आपण काढा आणि आमचे परीक्षक आपल्यापर्यंत येतील, त्याचं परीक्षण करतील. आपल्याला सहभागाचं प्रमाणपत्र तर त्या ठिकाणी मिळेलच, पण आपली रांगोळी चांगली असेल तर अनेक बक्षिसं आम्ही आपल्या प्रभागाच्या स्तरावरती देणार आहोत. प्रत्येक प्रभागामध्ये, बारा प्रभागांमध्ये अनेक बक्षिसं या ठिकाणी दिली जातील आणि त्याहून चांगली रांगोळी जर वाटली तर निश्चित आपल्याला नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या स्तरावरती सुद्धा बक्षीस या ठिकाणी दिले जातील. आपण सगळ्या भाविकांनी, नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येनं या सगळ्या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं अशी विनंती या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रांगोळी स्पर्धेतील यशस्वी महिलांना प्रथम क्रमांक एक ग्रॅम सोन्याचे नाणे, द्वितीय क्रमांक दहा ग्रॅम चांदीचे नाणे, एकूण संख्या पाच आणि तृतीय क्रमांक तांब्याचे पूजेचे ताट, एकूण संख्या सात अशी बक्षिसे देण्यात येणार आहेत. महिलांसाठी आयोजित या रांगोळी स्पर्धा नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षेत्रापुरत्या मर्यादित आहेत. स्पर्धेचा कालावधी दिनांक तेरा सप्टेंबर ते दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस असा आहे. स्पर्धक महिलांनी, युवतींनी आपण राहत असलेल्या प्रभागातच नोंदणी करावी. त्यासाठी प्रभागनिहाय संपर्क क्रमांक देण्यात आले आहेत. एका स्पर्धक महिलेची एकच रांगोळी स्पर्धेसाठी ग्राह्य धरली जाईल. ज्या महिला स्पर्धेत सहभागी होतील त्यांनी दिनांक तेरा ते सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आपल्या दारासमोर, आपल्या अंगणात रांगोळी काढावी. रांगोळीचा आकार चार फूट बाय चार फूट असावा. त्यापेक्षा मोठी असली तरी चालेल, मात्र लहान नसावी. आपण काढलेल्या रांगोळीचा सुस्पष्ट फोटो आपल्या प्रभागासाठी दिलेल्या संपर्क क्रमांकावर व्हॉट्सअपद्वारे पाठवावा. रांगोळीच्या छायाचित्रासोबत दिलेल्या संपर्क क्रमांकावर सकाळी अकरा वाजेपर्यंत व्हॉट्सअपद्वारे पाठवावा.
स्पर्धक महिलेचे संपूर्ण नाव, प्रभाग क्रमांक, राहण्याचा पत्ता, मोबाईल क्रमांक टाईप करून पाठवावा. दिनांक तेरा ते सोळा सप्टेंबर दरम्यान कोणत्याही दिवशी सकाळी रांगोळी काढून अकरा वाजेपर्यंत संपर्क क्रमांकावर पाठवावी, म्हणजे परीक्षक त्यानंतर त्याच दिवशी सायंकाळपर्यंत आपण दिलेल्या पत्त्यावर परीक्षणासाठी येतील. प्रत्येक सहभागी महिलेस, युवतीस सहभाग प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. स्पर्धेचा निकाल, आयोजन व बक्षिसे याबाबत संपूर्ण अधिकार आयोजकांकडे राखून ठेवण्यात आलेले आहेत. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ तारीख, वेळ, ठिकाण स्पर्धकांना स्वतंत्ररित्या कळवण्यात येईल. या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घ्यावा. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.